प्रभाग क्रमांक 2 सावित्रीबाई फुले वसाहतीत महाबोधी बुद्ध विहार लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. प्रभाग क्रमांक 2 सावित्रीबाई फुले वसाहत येथे महाबोधी बुद्ध विहार लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. हा सोहळा सन्माननीय आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या निधीतून आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुनील भाऊ ढिकले, स्थायी समिती माजी सभापती उद्धव बाबा निमसे, नगरसेवक सुरेश खेताडे, नगरसेविका सोनवणे मॅडम, दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब भालेराव, बाळासाहेब शिंदे, अखिल भारतीय छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र वागले, जगदीश काळे, वैभव ठाकरे, संतोष जगताप व सामाजिक कार्यकर्ते रमेश लहांगे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य रोहित कांगुर्डे, सुनील सरदार, मधुकर मोहतमल, सुनील सुरवाडे, हरिदास भालेराव, सुनील पवार, रोशन आहेरे, राजू पारवे, विकास सरोदे, आनंद पाटेकर, कैलास उगल मुगले, हेमंत सोनवणे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्षपदी सन्माननीय सुरेश नेटवडे होते. त्यांच्या प्रयत्नातून या पाठपुराव्यामुळे हा उपक्रम साकार झालाय. या प्रसंगी गौतम बुद्धांची मूर्ती तुकाराम येडे यांनी प्रदान केली आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती नगरसेविका सोनवणे ताईंनी दिली आहे. त्यांच्या योगदानाबद्दल स्वागताध्यक्ष श्री नरोटे यांनी आभार मानले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये या स्त्रियांसाठी कामच केलं नसतं तर या देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी होऊ शकल्या नसत्या. आणि म्हणून या देशाचं संविधान वाचवणं ही तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी आहे. डॉक्टर ढिकले म्हणाले की भारतीय जनता पार्टी तुमच्या सोबत आहे, भारतीय जनता पार्टी बरोबर तुम्ही कार्यरत असलं पाहिजे, राहुल भाऊला पुढे घेऊन गेलं पाहिजे. डॉक्टर साहेब, ह्या ढिकले घराण्याशी आमची चळवळ बांधिलकी आहे, कुठल्या पक्षाशी नाही. कारण तुमचे वडील दादा उत्तम दादा माझे चांगले संबंध होते आणि अत्यंत निष्ठेने काम करणारा, गोरगरीब जनतेत जाऊन काम करणारा आणि सर्वसामान्याच्या प्रश्नांना वाचा फोडून सभागृहामध्ये त्या शेतकऱ्यांसाठी असेल, दलितांसाठी असेल, मराठा समाजाच्या काही समस्या असेल त्यासाठी एकमेव संघर्ष करणारा विधिमंडळातला आमदार मी पाहिला असेल तर उत्तम दादा ढिकले. आणि म्हणून आमचे संबंध भारतीय जनता पार्टीशी कदापि नाही, ढिकले परिवाराशी आमचे संबंध आहेत. त्याचं कारण असं आहे की तुमच्या वडिलांचं कर्तृत्व हे त्या वेगळं आहे असं आम्ही मानतो आणि तो आंबेडकरी चळवळीचा एक भाग आहे. याच्यातली परिस्थिती आहे. उत्तम दादा एकदा माझ्या मुलीच्या लग्नाला आले, माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. तुमचा माझा कधी संबंध आला नाही आणि आमदारांचा माझाही कधी जास्त संबंध आला नाही, पण दादाबरोबर माझे अत्यंत जवळकीचे संबंध होते. त्यांच्या घडून आणलेला आहे. मी सुरेशलाही धन्यवाद देतो आणि आपल्या सर्व मंचावर असलेल्या सर्वांचा हातभार लागलेला आहे, त्या सर्वांनाही विशेष धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो. आणि पुन्हा एकदा आपण या देशाचं संविधान वाचवण्यासाठी आणि तथागतांचा धम्म आणि त्याचे विचार जनमानसात रुजवण्यासाठी कटिबद्ध होऊया. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सर्व माझ्या धम्म बांधवांना आजच्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त खरंच सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज अशा थोर महान पुरुषांना अभिवादन करते.
विनंती.
तसेच या ठिकाणी आपल्या पंचवटी पूर्व विभागाचे
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.